महाराष्ट्रामध्ये मोठे भाऊ आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी आपण परिस्थिती वस्तुस्थिती पाहता, ठीक आहे, प्रत्येकजण आपापलं मनोगत व्यक्त करू शकतो, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आम्ही आमच्या नेत्यांवरती सोपवलेलं आहे, नेते जे काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असतो, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु ठाणे जिल्हा हा गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला हे कोणाला नाकारता येत नाही आहे, येणार पण नाही आहे. आणि ह्याची परिचिती आपण पाहिलेल्या आहेत. इथले जे काय खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, महापौर असतील, हे कुठल्या पक्षाचे आहेत, काय आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील, हे आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. त्याप्रमाणे जी वस्तुस्थिती आहे त्याला सामोरं जाऊन आम्ही पुढची लढाई लढणार आहोत.
एकूणच जर आपण पाहिलं तर आज भिवंडी तालुक्यातल्या सर्वच रस्त्यांवर श्रमजीवी संघटनेने आंदोलन सुरू केलेले रास्ता रोको हे सकाळपासून सुरू झालेलं आंदोलन आजही सुरू आहे. भिवंडी वाडा मनोर रस्त्यावरती जे आंदोलन सुरू आहे की त्याच्यामध्ये त्यांनी मागणी.